एका क्रांती क्षेत्रावर आलोय असं मला वाटतं. मी या गावात दोन चारदा येऊन गेलो, मी आजच आलोय असं नाही आहे. मला जेव्हा वाटतं तेव्हा मी इथे येतो. मी जी अण्णांच्या घरी जाऊन येतो, त्यांच्या फोटोला नमस्कार करतो आणि जातो, कारण हे तीर्थक्षेत्र आहे. जी अण्णांचं सगळ्यांनाच माहिती आहे, इथे पुतळा आहे, माहिती लिहिलेली आहे. पण मी तुम्हाला आज एक वेगळी माहिती सांगणार आहे आणि थांबणार आहे या गावाबद्दल. मित्रांनो, जेव्हा इंग्रज अधिकारी म्हणजे कोणीतरी भयंकर माणूस आहे, त्याच्यासमोर सगळ्यांनी कापलं पाहिजे, त्याच्यासमोर सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे, तो म्हणेल ती पूर्व दिशा, असं जेव्हा होतं तेव्हा इथल्या एका माणसानं त्या कलेक्टरला समोर उभं केलं होतं कोर्टात. हे फार थोड्या जणांना माहिती आहे. या गावाचे बापूसाहेब आठले म्हणून वकील होते. तो वकील रत्नागिरीत खूप प्रसिद्ध होते. किती जणांना माहिती आहे मला माहित नाही, पण मला मुद्दाम सांगावं वाटतं, कारण ही सगुण चरित्रे परमपवित्रे सादर वर्णावी असं नाथांनी जे म्हटलंय, ही सगुण चरित्र आहे. तर बापूसाहेब आठले हे वकील होते आणि हे वकील असताना या राजापूरला एकदा बापूसाहेब तिथे गेलेले होते, कलेक्टर गेलेले होते. तो कलेक्टर पण सगळ्यांना माहिती आहे, नाव फक्त माहिती आहे, तो कोण होता हेही माहिती नाही. मुंबईत गेले की सगळेजण झटकन सांगतात क्रॉफर्ड मार्केटला धावून येतो. हा क्रॉफर्ड कोण? तर हा जिल्ह्याचा कलेक्टर होता. हा उत्तम मराठी बोलायचा, मराठीचा चांगला अभ्यासक होता. त्यानं आमच्या चिपळूणवर पण काही भरपूर लिहिलेलं आहे. पण हा माणूस कसा होता, तो तिथे राहिलेला होता आणि राजापूरला गेला. राजापूरला तेव्हा त्यानं तंबू ठोकला आणि राहिला. तंबूच्या शेजारी मशीद होती आणि त्या मशिदीमध्ये तेव्हा ताबूताचे दिवस होते. ताबूत असल्यामुळे ते ढॅण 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 वाजवायला लागले. त्याची झोपमोड झाली. यानं ताबडतोब बाहेर माणूस पाठवला आणि सांगितलं ते बंद करा वाजवायचं. त्या सगळ्यांच्या अंगात तीर आलेला. त्यांनी सांगितलं आम्ही बंद करणार नाही, का आमचा आता ताबूतचा दिवस आहे, आम्ही बंद करणार नाहीये. बंद करणार नाही म्हटल्यानंतर त्यांनी जाऊन सांगितलं ते बंद करत नाहीये. म्हटल्यावर त्याला राग आला, तो काठी घेऊन आला आणि म्हटलं ताबडतोब बंद करा. हे लोक म्हणले बंद करणार नाही. बंद करणार नाही म्हटल्यावर त्यांना काठी घेतल्यावर या लोकांनी हातात असलेल्या काठ्या त्याच्यावर चालवल्या, कलेक्टरला मारलं. हो, हा इंग्रजांचा अव्वल इंग्रजांचा काळ आहे. त्या कलेक्टरला मारल्यानंतर कलेक्टर धावत पळत गेला आणि बंदूक घेऊन आला. तो बंदूक घेऊन येतोय म्हटल्याबरोबर हे सगळे निघून गेले. त्या कलेक्टरनं क्रॉफर्डनं रत्नागिरीला येऊन पोलीस केस केली. त्या पोलीस केस केल्यानंतर त्या सगळ्यांना अटक झाली. अटक झाल्यानंतर वकील कोण? ते सगळे बापूसाहेबांकडे गेले आणि बापूसाहेबांना म्हणाले, बापूसाहेब आमची केस चालवा. बापूसाहेब म्हणले चालवतो. त्यांनी कोर्टात उभे राहिले. उभे राहिल्याबरोबर त्यांनी विचारलं न्यायाधीशांनी, तुमचा साक्षीदार कोण? ते म्हणले क्रॉफर्ड. त्यावेळेला न्यायाधीशाच्या वर जरी कलेक्टर आणि कलेक्टरला घाबरायचा न्यायाधीश होता. आता न्यायाधीशाला कलेक्टरला बोलवायचं कसं? ते जरा गुळगुळीत बोलायला लागले. यांनी सांगितलं ताबडतोब त्यांना बोलवा. शेवटी त्यांना बोलवायला लागलं. बोलवायला लागल्याबरोबर यांनी काय केलं, बायबल समोर हातात ठेवलं, म्हणजे शपथ घ्या. तो म्हणला मी शपथ घेणार नाही. शपथ घेणार नाही म्हटल्यावर त्यांनी लगेच न्यायाधीशांना सांगितलं, साक्षीदार शपथ घेत नाही, खोटं बोलेल म्हणजे. हे म्हटल्याबरोबर तो पण घाबरला कलेक्टर न्यायाधीश आणि म्हणाला शपथ घ्या. त्यांनी शपथ घेतली. शपथ घेतल्यानंतर त्यांनी प्रश्न विचारला. तो म्हणला मी याचं उत्तर देणार नाही. दुसरा प्रश्न विचारला, मी याचं उत्तर देणार नाही. बापूसाहेब म्हणाले न्यायाधीशांना उत्तर द्यायला सांगा. न्यायाधीश घाबरले. घाबरल्याबरोबर बापूसाहेबांनी सांगितलं मागे वळून सगळे मुसलमान जे बसलेले होते त्यांना, मी तुमची केस सोडली, कारण न्यायाधीश कलेक्टर सांगू शकत नाहीये खरं काय ते सांग म्हणून, मी तुमची केस सोडली. तुम्हाला जी काय शिक्षा व्हायची आहे ती होऊ दे, सेशन कमी होईल तिथे मी तुम्हाला सोडवून आणणार आहे. असं म्हटल्याबरोबर तो न्यायाधीश त्याला घाबरला आणि त्यानं क्रॉफर्डला सांगितलं सगळ्यांची उत्तरं द्या. आणि मित्र हो, ते सगळे निर्दोष सुटले.
क्या बात है, वा.
हे करणारा या गावातला एक माणूस होता, बापूसाहेब आठले. आपल्याला किती जणांना माहिती आहे? म्हणून मी म्हणतो हे तीर्थक्षेत्र आहे, हे क्रांतिक्षेत्र आहे. अहो जी अण्णा कुणाला माहिती होते? सहा महिन्याचे एकूण ते एक पोर टाकून जायचंय, ते गेल्यानंतर कुठेतरी बाहेर जायचं, परदेशात राहिले, परदेशात तिथलं बॉम्ब, आज गंमत अशी आहे, खुदिराम बोस सगळ्यांना ठाऊक आहे, खुदिराम बोसनी बॉम्ब टाकला, तो बॉम्ब केला होता जी अण्णांनी, हे किती जणांना ठाऊक आहे?
या गावातल्या एका माणसाने बॉम्ब केलेला तो जी अण्णांनी तयार केलेला होता. जी अण्णा वॉरंट असल्यामुळे कलकत्त्यात राहिले. कलकत्त्यात राहणं शक्य नव्हतं म्हणून खेड्यात राहिले आणि खेड्यात राहिल्यानंतर तिथे काम करायला लागले. ते काम करत असताना दुर्दैवानं त्यांना आजारानं गाठलं. त्या काळात जेवण नाही, खाण नाही, काय नाही, हवा चांगली नाही. त्यांना टी बी झाला आणि टी बी झाल्यानंतर शेवटी मरणशय्येवर आल्यावर तेव्हा तोपर्यंत सगळ्यांना वाटत होतं हा कोण आहे, हा जी अण्णा आहे, हा जी अण्णा आहे. तेव्हा त्यांनी सांगितलं की माझा अंत्यविधी एखाद्या महाराष्ट्रीयन माणसाकडून करून घ्या. तेव्हा त्यांच्याबरोबर श्यामसुंदर चक्रवर्ती म्हणून होते. त्यांनी कलकत्त्यात जाऊन मेडिकल कॉलेजमध्ये डॉक्टर हेडगेवार आणि त्यांच्यावर काही शिकत होते त्यांना बोलावलं. ते रात्री त्यांना घेऊन गेले, ते वारले. मित्रो, एक लक्षात घ्या, आपल्याला वाटत नाही, आज मला तर असं वाटायला लागलं की काही दिवसानंतर लोक म्हणतील इंग्रज आले होते काय, आम्हाला माहितीच नाही, कारण इतका आपण इतिहास विसरत चाललो. हे वारले. वारल्यानंतर डॉक्टरांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी जंगलात नेलं. जंगलात नेल्यानंतर अंत्यविधीला सुरुवात करायची, अंधार आहे, बोलायचं नाही आहे, कारण पोलिसांचा ससेमिरा आहे. त्यावेळेला श्यामसुंदर चक्रवर्ती म्हणतात, थांबा, अहो देशासाठी लढलाय, त्याला भडाग्नी कसा देता? या अंधारात मोठ्या गाडीचा चष्मा लावून श्यामसुंदर चक्रवर्तींनी सगळे मंत्र म्हटले आणि मंत्राग्नी दिला. आणि त्यानंतर डॉक्टर हेडगेवारांनी कळवलं महाराष्ट्रात, तेव्हा कळलं की या शिपोशीतला एक सुपुत्र मृत्युमुखी पडलाय. किती जणांना माहिती आहे? किती जणांना माहिती आहे? आपल्याला लाजही वाटत नाही. रणाविना स्वातंत्र्य कोणा मिळाले हे शब्द काय दुसरे हवेत उडवायचे? त्याच्यासाठी आपण जी अण्णांचं चरित्र वाचायचं असतं. लक्षात घ्या, जेव्हा मुंबईमध्ये वर्तमानपत्र तेही काढलं आपल्या कोकणातल्या माणसांनी ना, आपल्याच कोकणातल्या माणसांनी काढले पहिलं वर्तमानपत्र आपल्या बाळशास्त्री जांभेकरांनी काढले. बाळशास्त्रींनी काढल्यानंतर अठराशे चोपन्न साली या रत्नागिरीतून एक वर्तमानपत्र निघालं, जगन्मित्र. हे अठराशे चोपन्न साली, जेव्हा अठराशे सत्तावन्नचा स्वातंत्र्य समर व्हायचं होतं त्याच्या आधी आमच्या इथे वर्तमानपत्र निघतं आणि ते निघणारं जगन्नाथ हरी आठले या भूमीत. आणि म्हणून मी म्हणतो की ही भूमी पवित्र आहे, पावन आहे, अशा भूमीत मला यायला मिळालं. धन्यवाद.